जसं तुम्हाला टायटलमधनं दिसतंच आहे, नाव आहे बर्थ ऑफ अ मदर रि-बर्थ ऑफ अ वुमन. मराठीत थोडंसं काव्यात्मक सांगायचं झालं तर फिरुनी नवी जन्मीन मी, असं तुम्ही थोडासा त्याचा अर्थ घेऊ शकता. आणि जसं मी मगाशी पण सांगत होते की ह्या पुस्तकाची कल्पना मला जेव्हा मी स्वतः त्या प्रोसेसमधनं जात होते, जेव्हा मी स्वतः प्रेग्नंट होते तेव्हाच आली. कारण मला थोड्या त्या मिसिंग लिंक्स दिसत होत्या की जेव्हा हा प्रवास चालू असतो तेव्हा इमोशनल, मेंटल, स्पिरिच्युअल म्हणजे आपल्या सगळ्या मानसिक जेवढ्या अवस्था असतात त्याच्यावरती फोकस करणारं पुस्तक कुठे सापडत नव्हतं. म्हणजे मला स्वतःला हा अनुभव आला. मग त्यातनं ते सगळे विचार सुरू झाले आणि मग ते कुठेतरी मी मांडत गेले. आणि मग ऑफकोर्स जेव्हा तुम्ही न्यूक्लिअर फॅमिलीमध्ये असता तेव्हा मुलाकडे बघा, सगळं करा, त्यातनं मग वेळ मिळून फायनली पॅन्डेमिकच्या वेळेला मी पुस्तक लिहायला घेतलं. आणि तेव्हापर्यंत आलेले अनुभव, अनेक महिलांशी झालेले संवाद, याच्यातनं मग ती कल्पना आणखीन बळ घेत गेली. आणि मग फायनली मला ती काय म्हणतात ना, मोटिवेशन मिळालं मला की आता हे पुस्तक लिहिणं आवश्यक आहे.
मराठी वाचकांसाठी अनुवादित होणार आहे का?
नक्कीच होणार आहे. पुढच्या पाच ते सहा महिन्यात आम्ही अनुवाद मराठीमध्ये आणणार आहे. सो ही पहिली स्टेप आहे, हा पहिलाच टप्पा आहे.
तर किती विषय आहेत त्यामध्ये? टॉपिक्स?
तीन सेक्शन आहेत बुकचे आणि त्याच्यामध्ये टोटल बारा चॅप्टर्स आहेत आणि प्रत्येक सेक्शन प्रवासाबद्दलच बोलतो. First is when how the journey starts, म्हणजे getting ready for the journey, त्या प्रवासासाठी तयारी कशी करायची. दुसरा जो भाग आहे तो म्हणजे तुमच्या पूर्ण इमोशनल, मेंटल, स्पिरिच्युअलवरती फोकस करतो.
येस.
आणि तिसरा जो सेक्शन आहे पुस्तकाचा त्याच्यामध्ये एका आईचा जन्म झाल्यानंतर काय होतं, म्हणजे ती आईसुद्धा जसं बाळाचा पहिला दिवस असतो तसा आईचाही पहिला दिवसच असतो तो. आणि मग तिथून पुढचा प्रवास, त्याच्यासाठी काय तयारी करायची.
पुस्तक पुस्तक
कुठे मिळणार आहे हे पुस्तक? कुठे अवेलेबल आहे?
ॲमेझॉन ॲमेझॉनवरती तुम्हाला लगेचच अवेलेबल आहे आणि बाकी सगळीकडे जेव्हा जसं पब्लिश होईल, अवेलेबल होईल, तसं आम्ही सोशल मीडियातून सांगतच राहू. पण
किंमत काय असेल आणि डिस्काउंट काय असेल का?
किंमत त्याची आत्ता आम्ही इनॉग्रल ऑफर तर आज आहेच आहे, ज्याच्यात तुम्हाला ते फोर नाईंटी नाईनमध्ये आजच तुम्ही त्याचा लाभ घेऊ शकता. आणि बाकी तुम्हाला प्राईस डिटेल्स आणि सगळे ऑफर्स ॲमेझॉनवरती नक्कीच दिसतील.
येस.